हाय गाईज, तर आज आपण आलोय दादरला, चैत्यभूमीवरती आलोय. हे बघा सगळा बॅकग्राऊंड. आज जरा म्हटलं जाऊया कुठेतरी फिरायला जाऊया. तर आम्ही लोकेशन दादरचं निवडलंय. आपण बघूया पुढे दादरला कसं काय आहे. चैत्यभूमी लोकेशनवरती आलोय आपण. हे बघा इथं मस्त की समुद्र आहे, खूप मोठा समुद्र इथं आलेला आपल्याला दिसेल. पण या समुद्राचा वापर वेगळ्याच गोष्टीसाठी केला जातोय, तर ते कुठेतरी थांबलं पाहिजे अशी विनंती करतो मी तुम्हाला. हे बघा, हे आपला मित्र आहे आपल्यासोबत, अथर्व. त्याचं नाव आहे अथर्व कांबळे. हे बघा, तर आज आपण जातोय फिरायला, बोललो बघूया कसं काय इकडे. तर हे बघा, इथं चांगल्या प्रकारे मूर्त्या वगैरे भेटतात. गौतम बुद्धांच्या चांगल्या मूर्त्या भेटतील, आंबेडकरांच्या, शिवाजी महाराजांचे फोटो भेटतील आपल्याला. हे बघा, हं? हे बघा इथे सुंदर अशा प्रकारच्या मूर्त्या वगैरे आहेत. तर आपल्याला गळ्यातलं वगैरे पाहिजे असेल, गाडीला लावण्यासाठी काय पाहिजे असेल तर इथं चांगल्या प्रकारे मिळून जातं. नक्कीच, अ, चैत्यभूमीला भेट द्या. तर फुलं वगैरे मिळतात. हे बघा, छोटे छोटे मूर्ती आहेत मस्त पैकी. हे बघा, शिवाजी महाराजांच्या पण चांगल्या प्रकारे मूर्ती आहेत इथे. हे बघा, सुंदर अशा मूर्त्या आपल्याला इथे भेटतील दादरला. ब्रेसलेट वगैरे इथं आहेत, आपल्याला पाहिजे असेल तर या घ्यायला.
हा घेऊ की तो घेऊ, कुठला चांगला दिसेल? हा वाला प्लेन वाला.
हो, तर गाईज आपण आता थोडे काहीतरी शॉपिंग करूया याच्यात. दोन मिनिटं थांबा. हे बघा, आपण ही ब्रेसलेट खरेदी केलेत, वीस वीस रुपये ब्रेसलेट चांगले इथं प्रकार मिळून जातील. त्यानंतर हे किती रुपये रे? तीस. हे तीस रुपयाला आहे. सुंदर असे आहेत. त्यानंतर याच्यात आपल्याला गौतम बुद्धांच्या आणि आंबेडकरांच्या मूर्तीमध्ये पण भेटून जाईल इथलं. हे बघा, आपल्या घरातले चावी वगैरे असे अनेक प्रकारे ठिकाणी लावू शकतो असे इथे ब्रेसलेट आहेत. सगळ्या प्रकारचे आपल्याला इथे पुस्तकं मिळून जातील. नंतर इथं संविधानाचं पण पुस्तक मिळून जाईल.
तर भरपूर ठिकाणावरची लोकं येतात या पर्यटनाला भेट देण्यासाठी. आता आम्ही दुपारच्या आलोय म्हणून एवढी गर्दी नाही, पण संध्याकाळच्या आलात तर इथं तुम्हाला फिरायला भेटणार नाही जास्त, एवढी गर्दी असते. हे बघा, संध्याकाळची इथं लय भरपूर गर्दी असते संध्याकाळची आणि सकाळची. आणि सहा डिसेंबरच्या दिवशी तर बघायला नको, चालायला भेटत नाही एवढी गर्दी असते. काय घेतोयस? घेतलं? किती रुपये? किती रुपये विचार ना, किती रुपये?
शंभर रुपये घड्याळ.
हे बघा, सुंदर असं आहे. वाव, घड्याळ आहे, एक नंबर, नाद नाही करायचं. आवडलं असेल तर कमेंट करून सांगा कसं वाटलं हे घड्याळ. तर हे बघा, ही मूर्ती बघा कशी एक नंबर मूर्ती आहे. नंतर गाईज आपल्याला इथं चप्पल वगैरे ठेवण्यासाठी सोय केलेली आहे, व्यवस्थित इथे चप्पल ठेवू शकतो. हे बघा, इथे चांगल्या प्रकारे इथे सोय केलेली आहे चप्पल ठेवण्यासाठी वगैरे. हे बघा, आणि हा एंट्री गेट आहे. हे बघा, आतमध्ये चैत्यभूमी तुम्हाला दाखवतो. आतमध्ये शूटिंग करायला परमिशन नाही आहे, त्यामुळे बाहेरूनच सगळं दाखवतोय तुम्हाला. तर आता इथं पाणी लई कमी आहे भरपूर, थोडा पाऊस पण कमी पडतोय त्यामुळे पाणी कमी आहे. हे बघा, काहीच मला फक्त याच्यात एवढंच सांगायचं आहे की हे जे काही कचरा वगैरे टाकलाय ना तो टाकू नका, त्यामुळे पाणी पण दूषित होतं. तर कोणी असं कचरा वगैरे घाण वगैरे काय टाकू नये समुद्राच्या ठिकाणी म्हणा, म्हणजे ज्या ठिकाणी पाणी आहे त्या ठिकाणी काय टाकू नये. ठीक आहे, पर्यटन स-, स्थळ आहे पण एवढी घाण करायची म्हणजे बरोबर वाटत नाही. नंतर इथं कबुतरं वगैरे आहेत भरपूर मस्त आहे की आपल्याला बघायला मिळत आहेत. हे बघा, सुंदर अशी मजा येते. दुपारच्या टायमात ना आम्ही आलोय, ऊन पण भरपूर आहे. हे बघा, तिकडे पुढपर्यंत आहे. त्यानंतर तिथं आपण ते समोर तो दिसतंय तिथं आपण जाणार आहे. तुम्हाला तिथलं पण दाखवतो. सुंदर प्रकारचं असं तिथं केलेलं आहे, झाडं वगैरे लावलेत, ते पण तुम्हाला दाखवतो. पु-, पुढे आपण जाणारच आहे तिथे, जाता जाता सगळं बघून जाणार आहे. हे बघा गाईज, किती कचरा आहे. तर असा कचरा कोणी टाकू नये एवढंच मी सांगतोय आपल्या ब्लॉगमधून, कारण एवढी घाण झाली तर आपल्यासाठीच ते कुठेतरी धोकादायक आहे.
तर चला आपण जाऊया पुढचा ब्लॉग बघूया. पुढे बघा असं सुंदर असं डोंगर दिसतोय. डोंगर बघा कसं अगदी ते पद व्यवस्थित दिसतोय बघा. आपल्याकडे कॅमेरा नाही, एवढं चांगलं क्लिअरिटी नाही आपल्या कॅमेऱ्याला, पाहिजे तसं मी तुम्हाला दाखवू शकत नाही, पण जेवढं दाखवता येईल तेवढं या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवतो. त्या चैत्यभूमीवरचं जेवढे काय पर्यटन आहे तेवढे सगळे दाखवतो तुम्हाला. तर काहीच हे बघा इथं अशा प्रकारे इथं हे टाकले जाते मेहंदीचे कोन वगैरे, त्यानंतर हे औषधाच्या बाटल्या वगैरे, त्यानंतर असं भरपूर काही काही इथं टाकले ते थम्सअपच्या बाटल्या. तर असं काही टाकू नका, एवढं माझी विनंती आहे. हे बघा पाणी म्हणजे पाण्यात त्याच्यात दोष होतो, त्यामुळे असं काही टाकू नका. तुम्हाला काय एन्जॉय करायचे आहे तर करा, पण अशी घाण वगैरे करू नका अशा पर्य चांगल्या पर्यटकाच्या ठिकाणी. फक्त एन्जॉयचा आनंद घ्या, एवढंच तुम्हाला सांगणं आहे. कारण याच्यामुळे आपल्याला कुठेतरी काहीतरी धोका निर्माण होऊ शकतो. हे बघा आमची लहान पोरं कशी खेळतात आहे त्याच्यात. ए चले होय, लहान पोरं इथं काहीतरी गोळा करतात आहे समुद्रात. मज्जा घ्यायची, पण कसं आपण व्यवस्थित कुठेतरी शिस्त वगैरे पाळायला पाहिजे. मज्जा घ्या, असं नाही की मज्जा घेऊ नका समुद्राची वगैरे पाण्याची वगैरे, पण हे असं काहीतरी प्रदूषण होईल असं काहीतरी करत जाऊ नका, कारण ते कुठेतरी थांबलं पाहिजे, हीच आमची विनंती आहे. आणि हेच तुम्ही हेच आम्हाला तुम्हाला दाखवायचं आहे. हे बघा, हे मगाशी शोधत होता, तो शोधत होता ना, ते हे शोधून काढलं. पाण्यात त्याला हेच भेटलं, दुसरं काय नाही भेटलं. हे शोधण्यासाठी एवढं.
मला वाटलं खजाना बिजाना भेटेल, खजाना पण नाही भेटला.
हा खजाना दिला, खजाना पाहिजे होता इथं. वा हे बघा इथं कबुतर, आपल्या पण घरी अशी कबुतर आहेत, सुंदर अशी कबुतर वगैरे दिसत आहेत. तर
इकडे पण आहे दोन इकडे पण आहे.
हम्म? चल ते राहू दे. तर आपण फिरत फिरत आलोय पाठीमागे, चैत्यभूमीच्या बॅक साईडला आलोय आपण. हे बघा ते घोडे वगैरे आहेत. हे इकडचं काय मला माहिती नव्हतं,
ट्रेनिंग चालू आहे, ट्रेनिंग घोड्यांची.
पण आज मी इकडे पहिल्यांदाच आलोय पाठीमागे. ह्याच्या अगोदर आलो होतो चैत्यभूमीला, पण इकडे कधी पाठी आलो नव्हतो. आज हे सगळं काय होतंय ते मित्रांमुळं सगळं आपल्याला काय बघायला भेटतंय, ते मित्रांमुळे बघायला भेटतंय. हे बघा बॅक साईड आहे चैत्यभूमीची. तर इथं म्हणजे फिरण्यासाठी चांगलं लोकेशन आहे. त्याच्यानंतर शांततेसाठी वगैरे पण हे चांगलं लोकेशन आहे.
खालून जा तिकडे पा माती.
दुपारच्या टायमिंगला आलो म्हणून आपल्याला काय ब्लॉग वगैरे करायला भेटतोय. संध्याकाळी आलो असतो तर काय एवढं मग करायला भेटलं नसतं पाहिजे तसं आपल्याला. हे बघा तो मगाचा घोडा बघा, लहान लहान पोरांना वगैरे घेऊन येतात, मस्त आहे काय. होय, मजा करतोय घोड्यासोबत. आपण नेक्स्ट ब्लॉगला तुम्हाला सगळं दाखवू, म्हणजे व्यवस्थित नेक्स्ट ब्लॉग करू. सगळ्या ब्लॉग आपल्याला करायला व्यवस्थित भेटत नाही, आपण घाईनात आपण आलो होतो दुसऱ्याच कामासाठी, पण मग आता तिथे थोडा टाइम लागणार आहे म्हणून त्याला बोललो चल आपण येऊया इकडं फिरून येऊया. तर गाईज आपण आता इथे आपलं नाव काढूया, जरा बघूया कसं आहे ते आपल्याला येतंय का काढता, काढूया. नावाचा शाप फडशा लावलेला आपण, काय समजलं तर समजून घ्या. हे बघा छोटा मोठा प्रयत्न केलेला आहे, तर असंच थोडा आनंद तुम्ही पण घ्या कुठेतरी, पण असं काय घाण वगैरे टाकण्याचा प्रयत्न करू नका प्लीज. हे बघा हे जातात आहे शायनिंग करा. ए बाबा ए ये काय गरज नसताना तिकडे जातो युगाशी मोठेपणा दाखवायला. मोठेपणा दाखवायची लय घाणेरडी सवय हो माझ्या मित्रांना. काय गरज आहे जायची, पाय घसरला की गेला आपटला. हा एकुलता एक आहे घरातला आणि उगाची नको तिथे नाचतोय ना. तू चांगला आहेस इकडे, मी इकडे चांगला आहे, मला बोलवतोय कशा इकडे या. तू काय नको तिथं काहीतरी मोठेपणात तुम्ही पण करू नका ह्यांच्यासारखा. फुकट काही नको ते गळ्यात द्यायचं. चल या बस कर, झालं हे चले बाबा. गरज नसताना तिथं पुढे गेलाय, तिला काय माहिती काय ते एवढी घाणेरडी सवय लागले, पाण्यात काहीतरी शोधतोय. हे बघा मित्रांनो इथे किती घाण टाकलेली आहे यार, बघायला पण ते बेकार वाटतं. या पोते वगैरे टाकलेत कुठेतरी दुसऱ्या ठिकाणी टाका ना की जिथं तिचा विल्हेवाट लावणे लावता येईल अशा ठिकाणी टाका. असं पर पाण्याच्या वगैरे समुद्राच्या वगैरे ठिकाणी असं टाकत जाऊ नका.
हे चल ना बाबा, ए अरे वा, काय घेऊन आलाय दाखव बरं.
ह्याच्या आतमध्ये हाय बघ. हाय हाय जात.
वाव, हे बघा याच्या आतमध्ये काहीतरी हाय, पण याला काय बोलतात ते आम्हाला माहिती नाही. कुठे गेलं? नाही, आतमध्ये हाय काहीतरी.
हाय आतमध्ये हाय.
हे बघा हाय, आणि ते जित आहे. हे बघा हलतंय ते. अथर्व धर रे बाबा, हे धर याला. तो बाहेर आला, धर ते बाहेर आलं, गेला आतमध्ये. हो मला भीती वाटते, काहीतरी हाय. याला काय बोलतात ते कमेंट मध्ये सांगत. याला काय बोलतात रे?
मलाच नाही माहिती. करून बघा.
काहीतरी शिमले गे तरी असं काहीतरी बोलतात. कमेंट मध्ये सांगा तुम्ही पण आम्हाला. तर काहीच आम्ही आता थोडे पुढे आलोय, तर आम्हाला तिकडे पुढे काहीतरी वाजवण्याचा आवाज येतोय, ते बघायला जातोय. ते बघा तिकडे पुढे बघायला जातोय, काहीतरी वाजवत आहेत. तुम्हाला झूम करून तर नाही दाखवू शकत, पण तिकडे ते बघायला जातोय. आपण जाऊया पुढे, तिथे जाऊन तुम्हाला दाखवतो. कदाचित मला वाटतं ढोल पथकाची प्रॅक्टिस चालू आहे. तिथे पण घोडे वगैरे आहेत, तर ते तुम्हाला मी दाखवतो. आम्हाला इथे नुकता आवाज आला, तर हे बोलतोय चल तिकडे पुढे वाजवतायत बघून येऊया. त्याला बोललो चल जाऊया आता. तेवढं खाली आलोय तर मग बोललो जाऊन येऊया बघूया. पहिल्यांदा तेवढं इकडे पुढे आलोय, नाही तर येतो दर्शन घ्यायचं आणि घरी जायचं, हे एवढंच करत होतो, कारण फॅमिली सोबत येत होतो. तर आज अशी म्हणजे काय माहिती नव्हतं आजचा पण इकडचा प्लॅन होईल आमचा, म्हणजे इकडे आम्हाला यायला भेटेल. तर मग आलो आपण, बँकेत आलो होतो. तर मग काय बँकेचं काम झालंय नाही, तर मग याला बोललो चल आपण येऊया कुठेतरी फिरून येऊया. मग आलेलो इकडे आलोय, तर इथे पुढे कसली तरी प्रॅक्टिस चालू आहे. मग अरे बघा त्याला बघून फाटले, त्याला डायरेक्ट खालीच फेकला नाही, त्याला दिसतंय.
मध्ये गेला.
तर या आत बाहेर नाचतोय सारखे ना, आमची लय बेकार फाटते. जे बाहेर आलं होतं तेव्हा यानं फेकून दिलं. बघ तुम्हाला दिसतंय का आतमध्ये थोडं थोडं हाय, दिसतंय का?
मी मी माझ्या हातात आला की बाहेर ये.
दाखव रे बघू. जे माझ्याकडे आला मी त्याला दिसलो की तो बाहेर जातोय. असं माझ्या मित्राचं बोलणं आहे की मला बघितलं की तो आतमध्ये जातोय, त्यामुळे मी आता पाठी आलोय त्याच्या. बघूया बाहेर येतोय का. तो बघा थोडा थोडा येतोय, डबल गेला आतमध्ये. हा बघा आला, ये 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 बघा आला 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 आला
कॅमेरामध्ये दिसतंय त्याला.
आला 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 आला. संपूर्ण काय बाहेर यायचा प्रयत्न करत नाही तो, त्याला माहिती आहे कुठल्या तरी अवधूतांनी मला घेतलंय.
कॉलेजची मुलं प्रॅक्टिस करतात.
तर आपल्याला मगाशी मी तुम्हाला बोललो होतो घोडे आहेत, पण हे घोडे नाही आहेत, गायी आहेत, पण ते लांबून सेम घोड्यासारखे दिसले. हे बघा पण भरपूर लांब होतो, त्यामुळे आपल्याला काही व्यवस्थित दिसलं नाही काय ते.
म्हणजे वाटतंय
तर हे बघा आपण थोडं पुढे आलो, सुंदर असं काहीतरी दिसलंय. ससे कुणाचा तरी अजून असं कोणतरी कुठला तरी किडा दिसायला असतो असा कोणता तरी, ते म्हणजे फुल पाखरू सेम असंच दिसतंय.
बटरफ्लाय.
हे बघा सेम असं दिसायला असतंय, त्याचाच आकार घेतलाय. ते काय ते पण माहिती नाही आहे.
पुढे भरपूर आहेत, पुढे भरपूर होते.
ह्याला काय बोलतात रे?
शेल, इंग्लिश मध्ये शेल बोलतात, मराठीत नाही माहिती का?
नंतर हे बघा प्रॅक्टिस चालू आहे. चला तर आपण मगाशी जिथे आलो होतो तिथे आता परत निघालोय. हे इकडं उंडके गिऱ्या करून बस झालं, भरपूर उंडके गिऱ्या केलेल्या, काम नाही धंदे नाही तसं उंडके गिऱ्या करता वाय. आता ते तुम्हाला मगाचं लोकेशन बोललो ते दाखवतो. तिथं बसायला वगैरे म्हणजे असं चांगल्या प्रकारे फॅमिलीसोबत वगैरे बसू शकता, म्हणजे चांगल्या प्रकारे अशी तिथे सोय केलेली आहे.
फॅमिली बरोबर नाही, कपल पॉईंट येतो, कपल पॉईंट येतो.
तर ते तुम्हाला दाखवतो. चलो तर भेटू पुढे. तर हे बघा आपण आलोय आता, तुम्हाला तो मगाचा पॉईंट दाखवला तिथे आलोय. हाच तो पॉईंट तुम्हाला मगाशी खालून दाखवला होता काही मिनिटापूर्वी. हा गेट ओपनिंग आहे इथे. हे बघा काय दिसत नाही उन्हामुळे, काय दिसत नाही, त्यात आपल्याकडे क्लिअरिटी पण नाही फोनला एवढी, मला पाहिजे असं दाखवता येणार नाही. जेवढं दाखवता येईल तेवढं दाखवणार आणि तेवढा प्रयत्न करणार दाखवण्याचा आपल्या kokani sujal यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. हे बघा सुंदर असं प्रकारे इथं बसण्यासाठी वगैरे सोय केलेली आहे. शांत वाटतं इथं येऊन, म्हणजे असे एवढं जास्त त्रास वगैरे नाही होत. एक नंबर वाटतंय बघा. तिथून मगाशी मी तुम्हाला दाखवलं होतं ते बघा, ते मगाचं लोकेशन आहे, तिथून तुम्हाला मी दाखवलं होतं हे ठिकाण. हे बघा सुंदर असं आहे, फोटो शूटिंग वगैरे करण्यासाठी चांगलं आहे लोकेशन.
चले चला ना, आम्हाला बँकेत जायचं आहे, त्यामुळे उशीर झाला आहे, त्यामुळे तुम्हाला काय पाहिजे असं दाखवता येत येत नाही. बाबा बाबा फोन पडला की डबल भेटायचा नाही. चल चले बाबा लवकर, बँकेत जायला उशीर झालाय, पंधरा मिनटं शिल्लक उरले, त्यामुळं लवकर जायचं आहे. ते बघा तिथं आपण एक मगाशी गेल्या टायमिंगला फोटो वगैरे काढलेले होते,
वैभवशाली दादर. तिकडे दाखव वैभवशाली दादर.
दाखवलं की मगाशी.
हो ना, दाखवा.
तर आता याला जवळून दाखवायचं वैभवशाली दादर दाखवूया तुम्हाला. हे इकडं आपण काय फिरलेलो नाही आहे, पण हे तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये कधीतरी दाखवू फिरताना आपण. आता आपण तिकडची फक्त साईड फिरलोय, आपल्याला लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये आपण दाखवू तुम्हाला.
दोन तीन दिवसात नेक्स्ट ब्लॉक येईल.
आता आपल्याकडे टाइम कमी आहे, खूप टाइम कमी आहे. हे बघा, पण इथं मस्त वाटतं, आलं शांत वाटतं इथं बसल्यावर. संध्याकाळचं यायचं मस्त वाटतं एकदम. संध्याकाळची लय भरपूर इथं गर्दी आहे, बसायला तुम्हाला भेटेल की नाही ते पण सांगू शकत नाही, कारण भरपूर लोक अगोदरच आलेले असतात. तो पळवत नेतोय मला बाई, पळव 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 पळव. चलो तर गाईज आपण आता आलोय बाहेर. हे बघा, हे मगाशीच तुम्हाला दाखवलं. हे बघा इथे गार्डन आहे, दुसरं गार्डन आहे. मला वाटतं गार्डन चालू झालेलं आहे. हो, हे गार्डन चालू झालेलं आहे. हे चल ना, नको अरे चल नको, राहू दे, मला हे काय दाखवायचं नाही, हे आणलं नाही दाखवायला. भेंडी पण इथं सुंदर असं गारगार वाटतंय दुपारचं पण.
अंडे थंड हवेसाठी.
मगाशी गार्डन बंद होतं, आम्ही मगाशी आलो तेव्हा. पळवत नेतोय भेंडी मला यो, असं पळ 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 जिथं तिथं पळ. हे बघा ते मगाच तुम्हाला तिकडून दाखवलं ते, आता तिथं आपण आलोय, पोचलोय तिथे. हे इथून कुठं आहे का बाहेर पडणार का कुठून?
हाय हाय, तिकडे आहे बघ, तिकडून तिकडून
तो बघा तिथून आता बाहेर पडूया आपण, डबल इकडे यायचा काय विषयच येत नाही मग.
बंद आहे गेट, इथूनच जावं लागेल रिटर्न.
बा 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 काय बाहेर आता इथून पण जाणार नाही, नशीबला झेंडूवर आहे.
हाय हाय, चालू आहे गेट, चालू आहे.
काय बोलणार आता याला, तुम्हीच सांगा मला. चल बस झालं एवढं.
shivaji park पॉईंट एकच आहे.
shivaji shivaji park point भाई, एक नंबर यो पॉइंट आहे.
हरिण हे इथं हरिण आहे हरिण.
भरपूर ठिकाणी लोकांच्या तोंडातून हे पॉईंट ऐकलेत.
हरिण
त्याच्यानंतर ह्या गवतात बघा हरणी चरवत आहेत. गवतात हरणी दिसल्या का तुम्हाला? गवत भरपूर वाढलंय, काय कट केला नाही वाटत त्यांनी. shivaji park पॉईंट हाच तो पॉईंट भरपूर नावाजलेला आहे आणि भरपूर ठिकाणी लोकांच्या मी तोंडातून ऐकलं होतं shivaji park पॉईंट. तर आज आपण आलो इथं, पहिल्यांदाच आलोय ह्या पॉईंटला पण. आता आपण तिथून बाहेर पडलो. चला तर मग आता आपण जाऊया बँकेत.
गणपती.
चला तर आपण निघालो बँकेत. कोणती रे बँक आहे आपली?
Bank of India.
Bank of इंडियात निघालोय, कारण तिथं ए टी एम काढायचंय. ए टी एम काढण्यासाठी जातोय. फॉर्म तर वगैरे भरून झाला होता, पण त्यांचा लंच टाईम झाला होता, त्यामुळं आपण आपल्याला ते बोलले या तीन सव्वा तीन नंतर या. मग थोडं तुम्हाला काहीतरी दाखवावं असं वाटलं म्हणून आलो आपण इकडे चैत्यभूमीला. तर ते जाऊया आपण बँकेत जाऊया. तर बघा हे वाकून बिकून बघतोय काय आतमध्ये दिसतंय काय. घाणेरडीचं कधी सुधारणार नाही पोरा. इथं वाकून बघ, तिथं वाकून बघ, हसतोय पण लाज नाही वाटत साल्याला. बघा निर्लज्ज कसा हसतोय, कधी सुधारणार काय माहिती. चला तर मग आता डायरेक्ट बँकेच्या तिथं जाऊया. हे बघा आपला इथला मित्र अभ्यास करतोय, भरपूर विचार करतोय विचारा अभ्यास कसा करू काय त्याला समजत नाही.
त्याची ताई
आणि ही ताई बघा अभ्यास किती भारी करतात आहेत, फुल अभ्यास चालू आहे. नंतर हा चौक बघा,
श्री सदा शनिवार.
राहू दे चौकाचं नाव नाही माहिती तुम्हाला, चौक दाखव दाखवतोय कुठला तरी. ह्या चौकाच्या इथं ते ताई आणि दादा अभ्यास करतात आहेत, भरपूर अभ्यास करतात आहेत, विचार विचार करून करून अभ्यास करतात आहेत. हे बघा हे फिरवतोय जो कुठं तरी, तिथं आपण जायचं फिरत त्याच्या पाठून. वाव स्वामी समर्थ, सुंदर अशा गणपतीच्या मूर्ती आहेत. पण आपल्याला काय आता टाइम नाही दाखवायला तुम्हाला, भरपूर काय काय दाखवायचं असतं मित्रांनो तुम्हाला, पण काय टाइम कमी आहे त्यामुळे नाही दाखवू शकत. तर भरपूर काय काय सीन दिसतात आहेत ते तुम्हाला दाखवूशे वाटतात आहेत, पण ते काय म्हणतात ना तशी गत आहे.
वेळेची बंधना, वेळेची बंधता
बँकेत जाणं तर भागच आहे, नाही तर घरात गेल्यावर डबल शिव्या खायला लागणार आहेत. आलोय काय रे बँकेजवळ?
नाही, वेळ लांब आहे.
किती टाइम लागेल अजून?
दहा मिनटं.
अजून दहा मिनटं चालायचं आहे.
तर गाईज आपण आलोय बँकेमध्ये. हे बघा, ही बँक आहे. या बँकेत आलोय आपण ए टी एम काढायचं आहे. तर आतमध्ये काही शूटिंग वगैरे करणार नाही आपण. एवढं तुम्हाला दाखवतोय जरा की दरवाजा उघडे, आतमधलं दाखवतो. ही बघा.
अरे काय आता पिनकोड काय पिनकोड? हॅलो. हा.
तर गाईज आजचा ब्लॉग आपण इथे थांबूया. ब्लॉग लय मोठा होतोय, त्यामुळे आपण इथं आपल्या बँकेचं वगैरे काम केलं, थोडे चैत्यभूमीला गेलो आपण फिरायला. तर हा ब्लॉग इथेच थांबूया. आणि व्हिडिओ आवडला असेल तर
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा जास्तीत जास्त लोकांना.
कमेंट. तर चला आपण इथे थांबूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका kokani sujal YouTube चॅनलला. चलो बाय बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.